बघा, आपण आज बघणार आहे खपली गव्हाची खीर. यामध्ये 2 मोठे चमचे मी रवा घेतलेला आहे खपली गव्हाचा आणि 1 चमचा मुगाची डाळ घेतलेली आहे आणि हे भिजवून लगेच आपण शिजत ठेवणार आहे पाणी घालून यामध्ये. त्यानंतर मी ते भात लावणार आहे कुकरला. हे बघा, मी ते मीडियम साईजची वांगी घेतलेले आहे. तिथे आहे खपली गव्हाची खीर, तांदूळ आणि ते टोमॅटो घातलेला आहे भाजायला, मी शिजायला ठेवलेला आहे. इथे काय केलेलं आहे, जेवढा खिरीला आपल्या गूळ लागतो तेवढा गूळ साईडला काढलेला आहे. इथे मी एक ट्रिक वापरते नेहमीच, मला गूळ खिसायचं किंवा चेचायचं होत नाही तर काय करायचं आहे, आता आपला भात आणि टोमॅटो शिजलेले आहे त्याच्या वाट्या मी साईडला काढून घेणार आहे. बघा इथे पक्कडच्या साईडने तुम्ही वाटी आणि काढून घेतलेले आहेत. आणि इथं आपली गुळाची वाटी आहे ना ती ठेवायची आहे आणि साधारण 2च मिनटं किंवा 2 ते 1.5 मिनटामध्ये आपला गूळ आहे तो थोडासा मऊ होऊन जाईल आणि आपल्याला जास्त ठेचायची पण गरज पडणार नाही. गुळाचं पण पाणी झालेलं आहे आणि आपली खपली गव्हाची खीर पण चांगली शिजलेली आहे. इथे एक मोठा चमचा मी तूप घेतलेला आहे एका पातेल्यामध्ये, बघा इथे. त्यानंतर बघा ही मूग आणि जे खपली गहू होतं ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर गूळ आहे तो लागेल तसा घालायचा आहे यामध्ये. अगदी थोडीशी सुंठ पावडर टाकलेलं आहे यामध्ये, हलवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि साधारण मी अर्धी वाटी दूध घालणार आहे यामध्ये. सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे बघा. आणि आपली खीर तयार झालेली आहे इथे बघा. चांगल्या पद्धतीनं मिक्स करून घेतल्यानंतर थोडंसं मुरून द्यायचं आहे आणि 5 मिनिटं आपण वरून झाकण ठेवायचं आहे याला. आणि आपली खीर तयार झालेली आहे बघा. आणि गॅसवर उकळायचं कारण नाही ही की गॅसवर जर उकळलं तर आपले जे खपले गव्हाचे गहू जे आहेत ना ते कठीण होतील, त्याला मऊपणा राहणार नाही, मुलं खाणार पण नाही आहेत, म्हणून मी ही ट्रिक यूज करते.